मुरबाड तालुक्यातील टोकावडे ग्रामीण रुग्णालयात नव्यानं रुजू झालेले तेथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नितीन मोकाशी यांच्या संकल्पनेतून परिसरातील आजारी रुग्णांना टोकावडे ग्रामीण रुग्णालयात उपचार मिळावेत व रुग्णांना बाहेरील कुठल्याही रुग्णालयात जाण्याची वेळ येऊ नये या उद्देशानं टोकावडे रुग्णालयात शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात शस्त्रक्रिया, वैद्यकीय तपासण्या केल्या जातील. तसेच हे शिबिर दोन दिवस असणार आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण रुग्णालय टोकावडे व ग्रामपंचायत Tokawade, Drona foundation trust, Inner Wheel club of Bhiwandi, Indian medical association, Savali सामाजिक संस्था व रुग्ण कल्याण समिती ग्रामीण रुग्णालय टोकावडे यांच्या सहयोगानं जनरल सर्जरी, स्त्रीरोग, कान नाक घसा, हाडांचे, डोळ्यांचे आजार, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, इतर सर्व प्रकारच्या आजाराचं निदान व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलं आहे. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन कार्यसम्राट आमदार किसन कथोरे, मुरबाड विधानसभा यांच्या शुभ हस्ते होईल. त्यामुळे शिबिरात मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे व आपल्या आजारांचं निदान व्हावं असं टोकावडे ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं सांगण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज चोवीस तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.